नमस्कार. उद्या आहे रविवार आणि उद्या आहे नवरात्रातील सातवी माळ. तुम्ही दसऱ्यापर्यंत हा 2 वेलचीचा प्रभावी उपाय करायचा आहे. प्रगतीचे मार्ग मोकळे होतील, सर्व इच्छापूर्ती होईल. त्यासोबतच तुमचे पैशासंबंधित काही कामे असतील तर ते मार्गी लागतील, आर्थिक समस्या पूर्णतः नष्ट होतील आणि घराची प्रगती होईल, मुलांची प्रगती होईल. त्यासोबतच तुमचे शत्रू देखील तुम्हाला त्रास देत असेल तर ते पूर्णतः नष्ट होतील. घरामध्ये अखंड पैसा येत राहणार आहे. तर असा हा उपाय आपल्याला दसऱ्यापर्यंत करायचा आहे. तर तो कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री नवदुर्गे नमो नमः लिहायला विसरू नका. यामुळे तुम्हाला नवदुर्गा देवींचे आशीर्वाद प्राप्त होतील. नवरात्रातील सातवी माळ देवी कालरात्रीला समर्पित आहे, जी वाईट शक्तींचा नाश करणारी आणि भक्तांचं रक्षण करणारी देवी आहे. या दिवशी कालरात्री देवीची पूजा केली जाते आणि तिचे भक्त नकारात्मक ऊर्जा, भय, चिंता आणि शत्रुत्रासापासून त्यांना संरक्षण मिळत असते. त्यामुळे भक्तांनी आवर्जून या दिवशी कालरात्री देवीची पूजा करावी. कालरात्री देवीचा मंत्र देखील जप आवर्जून करावा. दुर्गा देवीच्या कालरात्री स्वरूपाचे पूजन केल्यानंतर यथाशक्ती यथासंभव हा मंत्र जप आवर्जून करावा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे, ओम कालरात्री देव्यै नमः या मंत्राचा जप आवर्जून करावा. देवी भागवत पुराणानुसार कालरात्री देवीची पूजा केल्याने कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणवत नाही, अकाली मृत्यूचे भय देखील राहत नाही. त्यासोबतच सर्व मनोकामना पूर्णत्वास जातात. तसेच भक्तांच्या समस्या, अडचणी, संकट यांचे अतिशीघ्र देवी निवारण करत असते, अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून उद्याच्या दिवशी हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. कालरात्री देवीला हा दिवस समर्पित असल्यामुळे कालरात्री देवीला सर्व सिद्धीची अधिष्ठात्री मानली जाते. कालरात्री देवीला शुभंकरी असे देखील म्हटले जाते. देवी कालरात्रीचे स्वरूप भयंकर असले तरीही भक्ताचे रक्षण करते. तिला अंधाऱ्या रात्रीसारखा काळा रंग, विखुरलेले केस आणि चमकणारी माळ आहे. ती अज्ञान आणि अंधाराचा नाश करणारी तसेच शत्रूपासून आणि अनेक संकटांपासून भक्तांचे संरक्षण करणारी देवी आहे. त्यामुळे तुमचा शत्रुत्रास पूर्णतः नष्ट होण्यासाठी तुम्ही हा उपाय आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचे आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि गंगाजल टाकून स्नान करायचे आहे, ज्यामुळे तुमचे शरीर पवित्र आणि शुद्ध राहत असते. त्यानंतर तुमच्या देवघरातील देवांची पूजा म्हणजेच घटमाळ मांडलेली असेल तर घटमाळीची पूजा, नैवेद्य आरती करून घ्यायची आहे. उद्या सातवी माळ कालरात्री देवीला समर्पित असल्यामुळे या दिवशी तुम्हाला देवीचा नैवेद्यामध्ये गूळ अर्पण करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे? तर हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, पण जेव्हा तुम्ही करणार असाल तेव्हा तुमच्या देवघरात दिवा प्रज्वलित केलेला असावा.
ज्यांच्या घरी घटस्थापना केलेली आहे त्यांच्या घरी अखंड दिवा हा प्रज्वलित केलेला असतोच, त्यामुळे तुम्ही देवाच्या समोर बसायचे आहे व त्यानंतर हा उपाय करायचा आहे. सकाळी तुम्ही पूजेनंतर केला तर उत्तम आहे, संध्याकाळी तिन्ही संध्येला केला तरीही छान राहील किंवा तुम्ही दिवसभरात तुम्हाला जेव्हा शक्य आहे, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करायचा असेल तर त्यावेळेस तुम्हाला हातपाय स्वच्छ धुवून आसन टाकून देवघरासमोर बसायचे आहे व त्यानंतर हा उपाय करायचा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आणि आध्यात्मिक दृष्टीने अनेक फायदे या वेलचीचे मानले जाते. वेलचीचा संबंध बुध आणि शुक्र ग्रहाशी जोडलेला आहे, जे संपत्ती आणि नातेसंबंधावर परिणाम करत असतात. आणि उद्याचा दिवस हा कालरात्रीचा आहे. या देवीच्या सेवेने देखील शत्रुत्रास पूर्णतः नष्ट होतो, नातेसंबंध देखील सुधारतात आणि संपत्तीमध्ये वाढ होण्यासाठी तुम्ही हा वेलचीचा उपाय या दिवशी आवर्जून करायचा आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहील, नातेसंबंध देखील चांगले होतील. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी देखील वेलचीचा उपयोग केला जातो. आर्थिक समस्या दूर करण्यासाठी आणि मानसिक शांती मिळवण्यासाठी देखील वेलचीचे अत्यंत महत्त्वाचे स्थान मानले जाते. वेलचीचा सुवास मानसिक शांतता देतो आणि ध्यानधारणेसाठी देखील उपयुक्त ठरतो. बुध आणि शुक्र ग्रहाशी जास्त संबंधित असल्यामुळे तुमच्या बौद्धिक क्षमतेमध्ये वाढ, त्यासोबतच संपत्तीवर देखील तुमचा चांगला प्रभाव होणार आहे. तुमच्या घरामध्ये कायम पैसा येत राहणार आहे. त्यासोबतच शुक्र असल्यामुळे प्रेम, सौंदर्य आणि नातेसंबंधाशी देखील संबंधित ही वेलची असते. त्यामुळे तुम्हाला या छोट्याशा वस्तूचा अत्यंत प्रभावी उपाय आवर्जून करायचा आहे. जर तुम्हाला उद्या शक्य नाही झाल्यास तुम्ही दसऱ्यापर्यंत कधीही करू शकता, दसऱ्याच्या दिवशी देखील करू शकता, पण आवर्जून करा. घरात सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी आणि आर्थिक समस्या कमी करण्यासाठी वेलचीचे उपाय केले जातात. वेलचीच्या उपायाने धनसंपत्तीमध्ये वाढ होते. वेलचीचा वापर केल्याने घरात प्रसन्नता आणि आनंदाचे वातावरण निर्माण होते आणि या वातावरणामुळेच माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होते आणि तुमचे सर्व त्रास नष्ट करते. तुमचे प्रगतीचे मार्ग मोकळे होतात आणि त्यामुळेच तुमच्या इच्छा देखील पूर्ण होतात. सर्व एकमेकांवरच अवलंबून असते. जर तुमच्या घरामध्ये सकारात्मक प्रसन्न वातावरण असेल तरच माता लक्ष्मी तुमच्याकडे येणार आणि तुमच्या इच्छा पूर्ण होणार, तुमच्या घरामध्ये अखंड पैसा टिकणार. तर यासाठी तुम्हाला घरातील वातावरण खूप महत्त्वाचे मानले जाते आणि त्यासाठी हे उपाय करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. म्हणून अशा या शुभ दिवशी तुम्ही हे उपाय आवर्जून करावेत. तर हा उपाय सुरू करण्यापूर्वी तुम्हाला देवघरासमोर आसन टाकून बसायचे आहे. तिथेच एक तुम्हाला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुपाच्या वासामुळे माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होत असते आणि घरामध्ये देखील प्रसन्न वातावरण राहत असते. एक फुलवात घ्यायची आहे व फुलवातीमध्ये थोडीशी गाईचे शुद्ध तूप किंवा मग म्हशीचे कोणतेही तूप असो ते टाकायचे आहे आणि त्याचा एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही पंतीमध्ये प्रज्वलित करू शकता किंवा निरांजन घेऊन त्यामध्ये देखील लावू शकता किंवा तुमच्याकडे फुलवात नसेल तर तुम्ही दुहेरी कापसाची वात देखील घेऊ शकता. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला 2 कापुराच्या वड्या टाकायच्या आहेत. कापुराच्या वासाने देखील घरामध्ये सकारात्मकता येते आणि माता लक्ष्मी त्यामुळे देखील तुमच्यावर प्रसन्न होत असते. त्या दिव्याखाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, कारण दिव्याला आसन देणं महत्त्वाचे असते किंवा तुम्ही फुले खाली टाकले तरीही चालेल व त्यावर हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर त्याला हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून घ्यायचे आहे.
त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका वाटीमध्ये थोडेसे गाईचे दूध घ्यायचे आहे. गाईचे दूध नसेल तर तुम्ही म्हशीचे घेतले तरीही चालेल. आणि त्या दुधामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे. हे दूध आपल्याला कच्चे घ्यायचे आहे, म्हणजेच न तापवलेले. त्यानंतर हे दूध आपल्याला देवाच्या समोर ठेवायचं आहे. तुम्हाला पूर्ण पांढरा शुभ्र असा एक पेपरचा तुकडा घ्यायचा आहे. आपण ड्रॉइंग सीट वापरतो ती घेतली तरीही चालेल. त्यावर तुम्हाला लाल कलरच्या स्केच पेनने जी काही तुमची इच्छा आहे तिथे लिहायची आहे. तुम्हाला कर्जमुक्तीसाठी असेल तर कर्जमुक्ती लिहा, पैसा येण्यासाठी असेल तर आर्थिक समस्या दूर होणे असे लिहा, किंवा नोकरी मिळण्यासाठी असेल तर नोकरी मिळणे, मुलाची प्रगती होण्यासाठी असेल तर प्रगती होण्यासाठी, अशा प्रकारे तुम्हाला जे काही इच्छा आहे ती त्या तुम्हाला पानावर लिहायची आहे. तुमची जी काही इच्छा आहे त्यावर लिहायची आहेत. त्या तुमच्या इच्छा 5 का असेना, 2 का असेना, जेवढ्या इच्छा असतील तेवढ्या इच्छा त्यावर लिहायच्या आहेत. त्यानंतर त्या पानाची तुम्हाला घडी घालायची आहे. त्यानंतर ते घडी केलेले पेज तुम्हाला त्या जे दूध घेतलेली वाटी आहे त्याच्या खाली ठेवायचे आहे. त्यानंतर वाटीमधल्या दुधावर तुम्हाला 21 वेळा ओम असे अक्षर काढायचे आहे. दुधावर हे अक्षर उमटणार नाही, पण तुमच्या उजव्या हाताच्या बोटाने तुम्ही 21 वेळा हे अक्षर दुधावर लिहायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एक हिरवी वेलची घ्यायची आहे आणि त्या दुधामध्ये टाकायची आहे. त्यानंतर इथेच बसून तुम्हाला 108 वेळा नवार्ण मंत्राचे पठण करायचे आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे असा 108 वेळा तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. हा मंत्र मी तुम्हाला इथे स्क्रीनवर दिलेला आहे, नक्की बघा. एक वेळा तुम्हाला कनकधारा स्तोत्राचे पठण करायचे आहे आणि एक वेळा श्रीसुक्तमचे पठण करायचे आहे, फलश्रुतीसह करायचे आहे. या प्रकारे सेवा करून झाल्यानंतर त्यानंतर तुम्हाला तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या काही इच्छा तुम्ही त्या पानावर लिहिलेल्या आहेत त्या तिथे तुम्हाला देवासमोर बोलायच्या आहेत. इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि तुम्ही तिथे जे दूध ठेवलेले आहे वाटीमध्ये ते दूध थोड्या वेळासाठी तिथेच राहू द्यायचे आहे. त्यानंतर ते अभिमंत्रित झालेले दूध अमृतासमान असते. ते दूध तुम्ही प्रत्येकाने ग्रहण करायचे आहे. तुमच्या घरातील प्रत्येक सदस्यांना प्रसाद म्हणून थोडे थोडे द्यायचे आहेत आणि तुमच्या घरातील मुलांना, नवरा बायकोने किंवा इतर सर्व सदस्यांनी हे दूध घ्यायचे आहे. यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या, सर्व संकटं दूर होतील, शत्रुत्रास पूर्णतः नष्ट होईल आणि तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी देखील कायम वास करेल, कारण माता लक्ष्मीचे आशीर्वाद यामध्ये असणार आहेत. त्यामुळे आवर्जून तुम्ही हा उपाय करा आणि ही वेलची देखील तुम्ही नंतर कोणीही खाल्ली तरीही चालेल. आणि ती जी इच्छा लिहिलेली चिठ्ठी आहे ती तशीच देवासमोर तुम्हाला राहू द्यायची आहे व दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला ती वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. आवर्जून हा उपाय करा, अत्यंत प्रभावी उपाय आहे.